तुम्ही पुण्यात असाल आणि घरातून बाहेर पडण्याचा विचार करत असाल तर तो प्लॅन मनात आला जरी असेल तरी तो कॅन्सल करा. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. बघा सध्या किती पाणी साचलंय आणि काय शहरामध्ये परिस्थिती आहे. म्हणजे आता किमान ज्या रस्त्यावरती मी उभा आहे हा थोडा पुण्याच्या बाहेरचा आहे, म्हणजे आपण चांदणी चौकाकडून मुळशीकडे जातो तो हा रस्ता आहे ज्याला पौड रोड आपण असं म्हणतो. तर या संपूर्ण रस्त्यावरती आता ट्रॅफिक जरी नसलं, एरवी इथेही ट्रॅफिक असतं, पण ट्रॅफिक जरी नसलं तरी रस्ता पूर्ण बघा सगळीकडून पाणी वाहतंय आणि कॉन्क्रीटच्या रस्त्यावरती सुद्धा सगळीकडं वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी ज्याला आपण लो लाईंग एरिया म्हणजे उंच सखल एरिया असं म्हणतो तर तिथं हे सगळं पाणी साठतंय. आता पावसाच्या सरी तरी किमान कमी झाल्या आहेत. मगाचपासून मी थांबलो तेव्हा बऱ्यापैकी पाऊसही होता, येतोय जातोय, पण गेल्या चोवीस तासात तुम्हाला मुंबईच्या भरपूर बातम्या दिसल्या असतील की जवळपास दोनशे एम एम गेल्या चोवीस तासात रेकॉर्ड झाला. पण तुम्ही आता पुढची आकडेवारी ऐकली तर हैराण होऊन जाल, कारण महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त पाऊस जवळपास तीनशे बावन्न एम एम हा कुठे रेकॉर्ड झालाय तर पुण्यातल्या मुळशीमधल्या ताम्हिणी घाटात, म्हणजे घाट एरिया जे हिल एरिया आहेत तिथे सगळ्यात जास्त पाऊस रेकॉर्ड झालाय. आणि मुद्दामून मी आता त्याच पौड रोडला पुढे निघालोय म्हणून तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय की आता पाऊस जरी आता रेकॉर्ड करताना कमी झाला असला तरी जसं मी निघालोय तसं जोरदार सरी बरसत आहेत. आणि पुण्यामधली परिस्थिती तर काही शहरातली सांगणारच आहे, पण आता इथं काय चाललंय माहितीये का, गेल्या चोवीस तासात three fifty two M M तीनशे बावन्न एम एम पावसाचा रेकॉर्ड झालाय. जिथं आपल्या मला माझ्या माहितीनुसार चेरापुंजी is a highest की जिथे भारतातला सगळ्यात जास्त पाऊस पडतो, तिथं पण साडेचारशे ते चारशे सत्तर एम एम एवढा पडतो. ऑलरेडी चोवीस तासात मुळशी तालुक्यामध्ये ताम्हिणी रेंजमध्ये तेवढा झालाय. आणखी कुठे कुठे किती झालाय तर लोणावळ्यामध्ये गेल्या चोवीस तासात जवळपास एकशे पंचावन्न एम एम झालाय. त्याच्या खाली शिरगाव आहे, शिरगावमध्ये दोनशे दहा एम एम पर्यंत पाऊस झालाय. कोयनामध्ये पण खाली एकशे साठ एकशे सत्तर दाखवतोय. दारवी म्हणून आहे तिथं पाऊस दोनशे पस्तीस आहे आणि त्याच्या खाली आहे वाघवळ आणि मग परत खाली लोणावळा, इथे पण तेवढा जवळपास दीडशे ते दोनशे म्हणजे एकशे साठ ते दोनशे एम एमच्या दरम्यान पाऊस आहे. आणि ही आकडेवारी मी तुम्हाला गेल्या फक्त चोवीस तासातली सांगतोय. आता पुण्यातली साधारण महत्वाची धरणं ज्याला आपण म्हणतो की खडकवासला असेल, तिकडं दुसरं आपलं भाटघर असेल किंवा वरती कासरसाई धरण आहे. आता खडकवासल्यातून जवळपास बारा हजार क्युसेकचं पाणी सोडायला सुरुवात झाली दुपारी एक वाजता. जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हाच याचे दरवाजे उघडलेत. सकाळपर्यंत ते आठ हजार क्युसेक होतं. आता खडकवासल्याचा जो म्हणजे तुम्ही शहराचा मी उल्लेख यासाठी केला की तुम्ही जर शहरातून नदीपात्रातल्या रस्त्याने आता तुम्ही जाणार असाल तर तो रस्ता दुपारनंतर हा जर अकरा हजार आता बारा हजार क्युसेक सुरू झालाय, त्याच्या पुढे जर पंधरा हजार क्युसेक पर्यंत गेलं तर नदीपात्राचा रस्ता दुपारनंतर बंद होईल. मुळशी धरणामधून सुद्धा अकरा हजार क्युसेक पाणी सोडायला तर सुरुवात केली आहे आणि त्याच्या पलीकडे पानशेत जे आहे तर पानशेत मधून साडेसहा हजार क्युसेक सुरू केलंय. पानशेत हे साधारण सगळ्यात मोठं धरण आहे इथलं. त्यानंतर वरसगाव पण आहे, वरच्या बाजूला टेमघर धरण आहे. तर ही जी काही सगळी धरणांची साखळी, ज्याला आपण धरण साखळी असं त्याला शब्द आहे, तर त्यातलं वरसगाव आहे. वरसगाव म्हणून पण जवळपास दोन अडीच हजार क्युसेक पाणी सोडायला सुरुवात झाली. आता पुण्यात शहरातल्या ठिकाणी तुम्ही जर सिंहगड रोडला असाल किंवा आपलं कोंढव्या मुंढव्याच्या साईडला असाल किंवा इकडून तुम्ही खराडी आणि खडकी किंवा नगर रोड म्हणजे विमाननगरच्या बाजूला तुम्ही जाणार असाल तर ते सुद्धा जाणं अवॉइड करा, कारण सकाळी नऊ वाजल्यापासून या रस्त्यांना ट्रॅफिक होतं. त्यातल्या त्यात मुंबईपेक्षा पुणे शहरातली परिस्थिती का बरी आहे, कारण मुंबईच्या नशिबी हल्ली अपरिहार्यता या शहराच्या नशिबात एवढी काही नाहीये. कारण संततधार जरी असली तरी असा पटकन काही पाऊस पडून गेलाय आणि खूप पाऊस झाला आणि पाणी तुंबलं असं पूर्ण शहराची अजून तरी परिस्थिती नाहीये. मुंबईत तशी बऱ्यापैकी परिस्थिती आहे वॉटर पण बसवल्या नंतर सुद्धा, पण पुण्यात तेवढं काही नाहीये. पण मला असं वाटतं की आज सकाळपासून मला जेवढे फोन कॉल झाले किंवा मी बोलतोय आणि काही ठिकाणी काही पॅचेसमध्ये ट्रॅफिक आहे, एरवी बऱ्यापैकी शहरामध्ये रश आवर्समध्ये ट्रॅफिक असतं. पण आज मला असं वाटतं की सकाळी उठल्यानंतरच खिडकीतून बाहेर बघितल्यानंतर पुणेकरांनी बॉसला फोन केला असणार आहे आणि सांगितलं असणार आहे की भाऊ आज काय जमत नाही, त्यामुळे वर्क फ्रॉम होमच प्रिफर करा आणि घरीच थांबा. हे अशा पद्धतीचं सगळं ट्रॅव्हल करण्यापेक्षा तुम्ही घरी राहणं, सेफ राहणं हे जास्त गरजेचं आहे. बाकी अपडेटसाठी तुम्ही काय करायचंय तर Mumbai Tak पाहत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत omkar wable, आज मुळशीमधून.